संत आडकोजी महाराज यांचा जन्म आर्वी येथील इंग्रजकालीन लोखंडी पुलाजवळ कसबा येथे कासार कुळात 14 नोव्हेंबर 1821 रोजी त्रिपुरारी पौर्णिमेला झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सदाशिव फिसके असे होते. आर्वी येथेच संत माईबाई यांचा प्रसिद्ध मठ आहे. संत माईबाई या आडकोजी महाराजांच्या आध्यात्मिक गुरु होत्या. त्यांच्या आदेशानुसारच आडकोजी महाराज विदेही अवस्थेत वरखडे येथे आले. ते संत तुकडोजी महाराजांचे गुरु होते. तुकडोजी महाराजांची आई आडकोजी महाराजांच्या दर्शनाला गेले असता त्यांनी तुकडोजी महाराजांना आडकोजी महाराजांच्या पदरी टाकले आणि अशा प्रकारे आडकोजी महाराज तुकडोजी महाराजांचे गुरु झाले. आडकोजी महाराजांनी समाजात आध्यात्मिकतेचा प्रसार केला. आडकोजी महाराजांनी वयाच्या 100व्या वर्षी श्री क्षेत्र वरखेड या ठिकाणी जिवंत समाधी घेतली. ते दुसरे असे संत होते ज्यांनी संत ज्ञानेश्वर यांच्यानंतर जिवंत समाधी घेतली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि त्यांचे गुरु आडकोजी महाराज या गुरु शिष्याची जोडी प्रख्यात आहे.